नमस्कार, KB news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. 26 जानेवारी या रोजी वैजापूर येथील विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये जिव्हेश्वरांच्या मूर्तीला हार घालून वैजापूर येथील सर्व जिव्हेश्वर महिला ग्रुप यांनी हळदी कुंकाचे सुंदर असे कार्यक्रम नियोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये वैजापूर येथील सर्व महिला वर्ग हा उपस्थित होता आणि हा कार्यक्रम खरोखर खूपच सुंदर असा पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व वैजापूर महिला मंडळ उपस्थित होते व सर्व महिला मंडळांनी या कार्यक्रमाचा खूप आनंद उत्साह साजरा केला. या मंडळाचे साळी वैजापूर महिला मंडळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. जिव्हेश्वरांना सर्वात प्रथम हार घालण्यात आला. त्यांचे वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली व सर्व भगिनींनी या कार्यक्रमाला खूप प्रतिसाद दिला व हा कार्यक्रम एकदम सुंदर अशा पद्धतीने पार पाडला. याचे नियोजन वैजापूर येथील साई समाज जिव्हेश्वर महिला आघाडी यांनी हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पाडला. KB news Marathi.
थांबा थांबा, परत स्टार्ट.
नमस्कार, मी KB news Marathi चॅनलतर्फे आज वैजापूर जिव्हेश्वर महाराज यांच्या पूर्ण महिला मंडळातर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमास मी सर्व महिलांना एक शुभेच्छा भेट म्हणून दिलेली आहे. तरी सर्व महिलांची आज आपण थोडी थोडे ओळख आणि त्यांचे एक कार्यक्रमाचा सुंदर असा एक मेळावा घेणार आहे. आणि या कार्यक्रमाविषयी बऱ्याच महिला इथं हळदी कुंकूला सुवासिनी आलेल्या आहे. तरी सर्व सुवासिनींचे आपण मनोगत व्यक्त करू व सर्व सुवासिनींच्या आपण एक त्यांच्याकडून एक छान सुंदर असं नाव घेऊ. सर्वात प्रथम मायाताई खडमकर. ताई, एक तुम्ही आम्हाला असं सांगा, उखाणं सांगता का? ठीक आहे, एखादं उखाणं सांगा.
विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला नारळाचं तोरण. प्रशांतरावांचं नाव घेते आज खास आपल्या सगळ्या आवडत्या सणाचं कारण म्हणजे काय?
सांगा सगळ्यांनी, सांगा लवकर, कोण काय कारण आहे आपलं हळदी कुंकाचं कारण?
वा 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 वा, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप छान तुम्ही प्रोग्राममध्ये एक नाव घेतलं. सर्वांनी एक वहिनींकरता जोरदार टाळ्या होऊन द्या. चालेल चालेल. हां
जमतंय का ते?
हां, तुमचं नाव सांगा ताई,
अनिता.
पूर्ण नाव सांगा.
अनिता उरपाटे.
आणि उरपाटे, एक छान नाव घ्या.
अंबाबाईच्या, कोल्हापूरच्या अंबाबाईला हळदी कुंकाच्या राशी, शरदरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा, खूप सुंदर. ताई, तुम्हाला सर्वात प्रथम जय जिव्हेश्वर घ्या माईक हातामध्ये. आणि जिव्हेश्वर महाराजांचं जे काही तुम्ही दरवर्षी हा सण सोहळा साजरा करता त्याविषयी थोडीशी माहिती सांगू शकाल का?
खूप आनंदाचा सण असतो, सवासणीचा सण असतो, आनंदाचा सण असतो, सवासणीचा सण असतो.
थोडंसं जोरात बोला, माईक समोर घ्या.
खूप छान, खूप आनंद. सगळ्या बाया याच्या त्याच्या घरी जातात, हळदी कुंकाला तिळगुळ घेतात, खूप प्रसन्न वाटतं, खूप आनंद येतो, खूप मस्त वाटतं.
खूप छान, खूप छान, खूप छान. तुमचं नाव सांगितलं की तुम्ही?
सौ चंद्रकला सुभाष मांजरे.
धन्यवाद, धन्यवाद. ताई, तुम्ही पण बसलेले आहात, तुम्ही थोडंसं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा आणि एक उखाणं घ्या हवं तर.
माझे नाव सरला कांबळे. चांदीच्या ग्लासात गुलाब, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत. राजेंद्रराव गेले ऑफिसला तर मला नाही करमत.
वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. घ्या, तुमचं नाव द्या, परिचय द्या तुमचा.
अनिता शिवाजी ठोंबरे.
नाव घ्या एक सुंदर.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
घे लवकर, चल आपल्याला जायचंय मग.
माझं नाव स्नेहा संदेश जयरंगे.
घ्या ताई.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाचे खून, संदेशरावांचं नाव घेते जयरंग्याची सून.
हो, खूप सुंदर. कुठे राहतात ताई आपण?
पुण्याला असते मी.
कुठे, कोणत्या गावाला राहता?
हडपसरला.
हडपसरला राहता.
हो.
वा, तिथून इथं हळदी कुंका करता आल्या म्हणजे खूपच खूप खूप छान.
हो, मी माहेरी आले होते मम्मीसोबत, मग इथे आले.
धन्यवाद तुमचा आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. Thank you.
ताई घ्या,
Bhagyashree Vijay Ayre.
तुमचं नाव सांगा ताई सर्वप्रथम.
Bhagyashree Vijay Ayre. वाटीवर वाटी चांदीची, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
Thank you.
ही जिव्हेश्वरांची मूर्ती आहे आणि खूपच सुंदर अशी मूर्तीची रेखावट, त्यानंतर रांगोळी काढलेली आहे या सुवासिनींनी. अतिशय सुंदर असा परिसर यांनी रेखावटला आहे, सजावट केलेली आहे आणि हळदी कुंकाचा अतिशय सुंदर प्रकारे वाण वगैरे पूर्ण नियोजनबद्ध हा कार्यक्रम ठरलेला आहे. ताई इकडे या, ताई इकडे या. ताई, आपण तुमचं नाव सांगा आणि एखादं नाव घ्या.
नाव नाही माहीत.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
सुरेखा संतोष बारे.
आणि एखादं उखाणं घ्या छोटासा. लाजू नका, सगळ्या सुवासिनी, लाजायचं काहीच काम नाही.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संतोष रावांचं नाव घेते तुमचं मानगड.
Thank you. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. वहिनी खूप लाजत होत्या, लाजत होत्या म्हणून टाळ्या वाजवा. घ्या वहिनी. थांबा थांबा, परत स्टार्ट. नमस्कार, मी KB news Marathi चॅनलतर्फे आज वैजापूर जिव्हेश्वर महाराज यांच्या पूर्ण महिला मंडळातर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमास मी सर्व महिलांना एक शुभेच्छा भेट म्हणून दिलेली आहे. तरी सर्व महिलांची आज आपण थोडी थोडे ओळख आणि त्यांचे एक कार्यक्रमाचा सुंदर असा एक मेळावा घेणार आहे. आणि या कार्यक्रमाविषयी बऱ्याच महिला इथं हळदी कुंकूला सुवासिनी आलेल्या आहे. तरी सर्व सुवासिनींचे आपण मनोगत व्यक्त करू व सर्व सुवासिनींच्या आपण एक त्यांच्याकडून एक छान सुंदर असं नाव घेऊ. सर्वात प्रथम मायाताई खडमकर. ताई, एक तुम्ही आम्हाला असं सांगा, उखाणं सांगता का? ठीक आहे, एखादं उखाणं सांगा.
विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला नारळाचं तोरण, प्रशांतरावांचं नाव घेते आज खास आपल्या सगळ्या आवडत्या सणाचं कारण म्हणजे काय सांगा सगळ्यांनी, सांगा लवकर, कोण काय कारण आहे आपलं हळदी कुंकाचं कारण?
वा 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 वा, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप छान तुम्ही प्रोग्राममध्ये एक नाव घेतलं. सर्वांनी एक वहिनींकरता जोरदार टाळ्या होऊन द्या. चालेल चालेल.
हां
जमतंय का नाही तर?
हां, तुमचं नाव सांगा ताई,
अनिता.
पूर्ण नाव सांगा.
अनिता उरपाटे.
अनिता उरपाटे. एक छान नाव घ्या.
अंबाबाईच्या, कोल्हापूरच्या अंबाबाईला हळदी कुंकाच्या राशी, शरदरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा, खूप सुंदर. ताई, तुम्हाला सर्वात प्रथम जय जिव्हेश्वर घ्या माईक हातामध्ये. आणि जिव्हेश्वर महाराजांचं जे काही तुम्ही दरवर्षी हा सण सोहळा साजरा करता त्याविषयी थोडीशी माहिती सांगू शकाल का?
आनंदाचा सण असतो, सवासणीचा सण असतो, आनंदाचा सण असतो, सवासणीचा सण असतो.
थोडंसं जोरात बोला, माईक समोर घ्या.
खूप छान, खूप आनंद. सगळ्या बाया याच्या त्याच्या घरी जातात, हळदी कुंकाला तिळगुळ घेतात. खूप प्रसन्न वाटतं, खूप आनंद येतो, खूप मस्त वाटतं.
खूप छान, खूप छान, खूप छान. तुमचं नाव सांगितलं की तुम्ही?
सौ चंद्रकला सुभाष मांजरे.
धन्यवाद, धन्यवाद. ताई, तुम्ही पण बसलेले आहात, तुम्ही थोडंसं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा आणि एक उखाणं घ्या हवं तर.
माझे नाव सरला कांबळे. चांदीच्या ग्लासात गुलाब, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, राजेंद्रराव गेले ऑफिसला तर मला नाही करमत.
वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
काय दीदी, घे ना पटकन.
घ्या, तुमचं नाव द्या, परिचय द्या तुमचा.
अनिता शिवाजी ठोंबरे.
नाव घ्या एक सुंदर.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
घे लवकर, चल आपल्याला जायचंय मग.
घ्या.
माझं नाव स्नेहा संदेश जयरंगे. सोन्याच्या अंगठीवर प्रेमाचे खून, संदेशरावांचं नाव घेते जयरंग्याची सून.
खूप सुंदर. कुठे राहतात ताई आपण?
पुण्याला असते.
कुठे, कोणत्या गावाला राहता?
हडपसरला.
हडपसरला राहता.
हो.
वा, तिथून इथं हळदी कुंका करता आल्या म्हणजे खूपच खूप खूप छान.
हो, मी माहेरी आले होते मम्मीसोबत, मग इथे आले.
धन्यवाद तुमचा आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. Thank you.
ताई घ्या,
Bhagyashree Vijay Ayre.
तुमचं नाव सांगा ताई सर्वात प्रथम.
Bhagyashree Vijay Ayre. वाटी चांदीची, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
Thank you. ही जिव्हेश्वरांची मूर्ती आहे आणि खूपच सुंदर अशी मूर्तीची रेखावट, त्यानंतर रांगोळी काढलेली आहे या सुवासिनींनी. अतिशय सुंदर असा परिसर यांनी रेखावटला आहे, सजावट केलेली आहे आणि हळदी कुंकाचा अतिशय सुंदर प्रकारे वाण वगैरे पूर्ण नियोजनबद्ध हा कार्यक्रम ठरलेला आहे. ताई इकडे या, ताई इकडे या. ताई, आपण तुमचं नाव सांगा आणि एखादं नाव घ्या.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
सुरेखा संतोष बारे.
आणि एखादं उखाणं घ्या छोटासा. लाजू नका, सगळ्या सुवासिनी, लाजायचं काहीच काम नाही.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संतोष रावांचं नाव घेते तुमचं मानगळ.
Thank you. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. वहिनी खूप लाजत होत्या, लाजत होत्या म्हणून टाळ्या वाजवा. घ्या वै.
थांबा थांबा, परत स्टार्ट.
नमस्कार, KB news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. 26 जानेवारी या रोजी वैजापूर येथील विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये जीवेश्वरांच्या मूर्तीला हार घालून वैजापूर येथील सर्व जीवेश्वर महिला ग्रुप यांनी हळदी कुंकाचे सुंदर असे कार्यक्रम नियोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये वैजापूर येथील सर्व महिला वर्ग हा उपस्थित होता आणि हा कार्यक्रम खरोखर खूपच सुंदर असा पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व वैजापूर महिला मंडळ उपस्थित होते व सर्व महिला मंडळांनी या कार्यक्रमाचा खूप आनंद उत्साह साजरा केला. या मंडळाचे साळी वैजापूर महिला मंडळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. जीवेश्वरांना सर्वात प्रथम हार घालण्यात आला. त्यांचे वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली व सर्व भगिनींनी या कार्यक्रमाला खूप प्रतिसाद दिला व हा कार्यक्रम एकदम सुंदर अशा पद्धतीने पार पाडला. याचे नियोजन वैजापूर येथील साई समाज जीवेश्वर महिला आघाडी यांनी हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पाडला. KB news Marathi.
थांबा थांबा, परत स्टार्ट. नमस्कार, मी KB news मराठी चॅनलतर्फे आज वैजापूर जिव्हेश्वर महाराज यांच्या पूर्ण महिला मंडळातर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमास मी सर्व महिलांना एक शुभेच्छा भेट म्हणून दिलेली आहे. तरी सर्व महिलांची आज आपण थोडी थोडे ओळख आणि त्यांचे एक कार्यक्रमाचा सुंदर असा एक मेळावा घेणार आहे. आणि या कार्यक्रमाविषयी बऱ्याच महिला इथं हळदी कुंकूला सुवासिनी आलेल्या आहे. तरी सर्व सुवासिनींचे आपण मनोगत व्यक्त करू व सर्व सुवासिनींच्या आपण एक त्यांच्याकडून एक छान सुंदर असं नाव घेऊ. सर्वात प्रथम मायाताई खडमकर. ताई, एक तुम्ही आम्हाला असं सांगा, उखाणं सांगता का? ठीक आहे, एखादं उखाणं सांगा.
विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला नारळाचं तोरण. प्रशांतरावांचं नाव घेते आज खास आपल्या सगळ्या आवडत्या सणाचं कारण म्हणजे काय सांगा सगळ्यांनी, सांगा लवकर, कोण काय कारण आहे आपलं हळदी कुंकाचं कारण?
वा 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 वा, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप छान तुम्ही प्रोग्राममध्ये एक नाव घेतलं. सर्वांनी एक वहिनींकरता जोरदार टाळ्या होऊन द्या. चालेल चालेल. हां
जमतंय का ते?
हां, तुमचं नाव सांगा ताई,
अनिता.
पूर्ण नाव सांगा.
अनिता उरपाटे.
अनिता उरपटे. एक छान नाव घ्या.
अंबाबाईच्या कोल्हापूरच्या अंबाबाईला हळदी कुंकाच्या राशी, शरदरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा, खूप सुंदर. ताई, तुम्हाला सर्वात प्रथम जय जिव्हेश्वर घ्या माईक हातामध्ये. आणि जिव्हेश्वर महाराजांचं जे काही तुम्ही दरवर्षी हा सण सोहळा साजरा करता त्याविषयी थोडीशी माहिती सांगू शकाल का?
खूप आनंदाचा सण असतो, सवासणीचा सण आनंदाचा सण असतो, सवासणीचा सण असतो.
थोडंसं जोरात बोला, माईक समोर घ्या.
खूप छान, खूप आनंद. सगळ्या बाया याच्या त्याच्या घरी जातात, हळदी कुंकाला तिळगुळ घेतात. खूप प्रसन्न वाटतं, खूप आनंद येतो, खूप मस्त वाटतं.
खूप छान, खूप छान, खूप छान. तुमचं नाव सांगितलं की तुम्ही?
सौ चंद्रकला सुभाष मांजरे.
धन्यवाद, धन्यवाद. ताई, तुम्ही पण बसलेले आहात, तुम्ही थोडंसं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा आणि एक उखाणं घ्या हवं तर.
माझे नाव सरला कांबळे. चांदीच्या ग्लासात गुलाब, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत. राजेंद्रराव गेले ऑफिसला तर मला नाही करमत.
वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
घ्या, तुमचं नाव द्या, परिचय द्या तुमचा.
अनिता शिवाजी ठोंबरे.
नाव घ्या एक सुंदर.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
घे लवकर, चल आपण जायचं मग.
माझं नाव स्नेहा संदेश जयरंगे.
घ्या ते.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाचे खून, संदेशरावांचं नाव घेते जयरंग्याची सून.
हो, खूप सुंदर. कुठे राहतात ताई आपण?
पुण्याला असते.
कुठे, कोणत्या गावाला राहता?
हडपसरला.
हडपसरला राहता.
हो.
वा, तिथून इथं हळदी कुंका करता आल्या म्हणजे खूपच खूप खूप छान.
हो, मी माहेरी आले होते मम्मीसोबत, मग इथे आले.
धन्यवाद तुमचा आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. Thank you.
ताई घ्या,
Bhagyashree Vijay Ahire.
तुमचं नाव सांगा ताई सर्वप्रथम.
Bhagyashree Vijay Ahire. वाटी चांदीची, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
Thank you. ही जिव्हेश्वरांची मूर्ती आहे आणि खूपच सुंदर अशी मूर्तीची रेखावट, त्यानंतर रांगोळी काढलेली आहे या सुवासिनींनी. अतिशय सुंदर असा परिसर यांनी रेखावटला आहे, सजावट केलेली आहे आणि हळदी कुंकाचा अतिशय सुंदर प्रकारे वाण वगैरे पूर्ण नियोजनबद्ध हा.
थांबा थांबा, परत स्टार्ट.